तुमच्या लहानपणी अशा प्रकारचे झोके होते का की झोका बांधलाय आणि त्याच्यावरती गोधडीनी किंवा ब्लँकेटनी काय केले, झोळी ही तयार केलेली आहे. आमच्या सानूला त्या रेडीमेड झोक्यापेक्षा असा झोका जास्त आवडतो. कधीही त्या झोक्यातनं बसणारे सानू ह्या झोक्यात मात्र खूप आनंदाने बसते आणि शिवाय खेळते देखील. अगदी कमी उंचीवर बांधलेला झोका आहे, त्याच्यामुळे ती स्वतःची स्वतः देखील घेऊ शकते. आणि जसं इथं सानवीला झोका बांधलेला आहे, सेम तसा झोका इथे नैतिकला मी बांधलेला आहे. आणि नैतिक बघा किती एन्जॉय करतोय. माझं नैतिक बाळ अगदी त्याच्यात झोपायला सुद्धा तिथेच राहील असं आहे. नैतिक याच्यात बस ना, लोळतोय कशाला याच्यात? याच्यात बस ना.
मला झोप आली.
ती बघा तिच्या तिच्या मनाने उतरून खाली पण आली. आई मला झोका दे.
आई मला झोका दे.
नैतिक दादा तू घे ना तुझा तुझा, मला बाईला देऊ दे ना.
तू मला देऊन जा ना, माझा हात पण दुखतोय. चमक येते माझ्या हातात.
ओ बसता येत नाही, थांब मी बसून देते, थांब. अशा प्रकारच्या झोक्यावरची तुमची एखादी आठवण नक्कीच शेअर करा.